ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो आस या उरात दाटली.
विठुरायाची पंढरी नगरी ही वारकऱ्यांचे तीर्थक्षेत्र म्हणून प्रख्यात आहे. दरवर्षी आषाढी एकादशीला अनेक वारकरी तहान भूक हरवून विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला जातात. विठ्ठलाच्या पायावर डोके ठेवून वारकरी नतमस्तक होतात आणि त्यांची वारी सफल झाली असं मनोमनी म्हणतात. शेकडो वर्ष ही वारी अखंड सुरू आहे, ती या वारकऱ्यांच्या भक्तीमुळेच. आषाढ महिन्याची चाहूल लागताच अनेक वारकरी पंढरीकडे वाटचाल करू लागतात. काही वारकरी चालत दिंडीतून तर काही आषाढी एकादशीच्या 2 दिवस आधी पंढरपूर नगरीला भेट देतात. त्या लाखो लोकांच्या गर्दीत देवाच्या पायापर्यंत जायला मिळालं नाही तरी पंढरीत जाऊन आलो, त्यामुळे विठ्ठलाला भेटला अशा अनेकांची भावना असते. अनेक वारकरी जेव्हा पंढरीकडे वाटचाल करतात तेव्हा विठोबा पंढरीत नाही तर तो आमच्या सोबत आहे, या वारीतच आहे असं ते म्हणतात. कारण त्यांना वारीत देव भेटतो. त्यामुळे वारीत भेटणारा प्रत्येकाला ते माऊली माऊलीच म्हणतात. पण या पंढरी नगरीला पूर्वीपासूनच पंढरपूर हे नाव नाही आहे, त्याला वेगळ्याच नावाने संबोधलं जात होतं. नक्की काय आहे पंढरपूरचं पौराणिक नाव आणि त्यामागील गोष्ट आपण जाणून घेऊयात. पंढरपुरात पांडुरंग भेटतो म्हणून या गावाला, या तीर्थक्षेत्राला पंढरपूर असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे पंढरपूरचं पौराणिक नाव हे पंडरंगे असं होतं. स्कंदा पांडुरंग हा महात्म्य तरी तही पांडुरंग हे विठ्ठलाचे पर्याय नाम म्हणून आलेले असले तरी मुळात ते क्षेत्राचेच नाव होते. पांडुरंग विठ्ठल हे काशी विश्वनाथ यासारखे नाव होते. काशी विश्वनाथ म्हणजे काशीचा विश्वनाथ. त्याचप्रमाणे पांडुरंग विठ्ठल म्हणजे पांडुरंग नामक क्षेत्रातला विठ्ठल असा अर्थ होतो. परंतु ज्याप्रमाणे तिरुमले व्यंकटेश यातील तिरुमले हे व्यंकटेश क्षेत्राचं नावही आहे, पुढे व्यंकटेश भक्तांच्या मनकोशात व्यंकटेशाचेच एक पर्याय नाम बनले आणि व्यंकटेशाच्या भक्तिक्षेत्रात अनेकांनी तिरुमल म्हणजेच तिरुमल नायक, त्रिमल अशी विशेष नामे मोठ्या श्रद्धेने व्यक्तींना देण्याची प्रथा चालू ठेवली. त्याचप्रमाणे पांडुरंग विठ्ठल या नावातील पांडुरंग हे क्षेत्रवाचक पूर्वपद पुढे देवाचे म्हणजे विठ्ठलाचे एक अत्यंत लोकप्रिय पर्याय नाम बनले. स्कांद पुराण आणि पांडुरंग महात्म्य त पांडुरंग क्षेत्र आणि पुंडरीक क्षेत्र अथवा पौंडरिक क्षेत्र असे नामक्षेत्रे झालेली आहेत. पाद्य महात्म्य अ 1 आणि 2 या क्षेत्राची दिंडीवरण लोहदंड क्षेत्र, लक्ष्मी तीर्थ आणि मल्लिकार्जुन अशी ही नावे आलेली आहेत. ही नावे पंढरपुरातील काही स्थानांच्या, भागांच्या आणि लक्षणीय देवतांच्या परिसरांचे महत्त्व नोंदवणारी आहेत. या नावांचे आणि त्यांच्याशी निगडीत असलेल्या कथांचे स्पष्टीकरण योग्य त्या संदर्भात आपणास क्रमाने मिळत राहणार आहे. पांडुरंग क्षेत्र आणि पंढरी क्षेत्र, पौंढरी क्षेत्र ही दोनच नावे संपूर्ण पंढरपूर क्षेत्राची नावे म्हणून वापरली गेली आहेत. पंढरपुरातील आणि पंढरपुराविषयक शिलालेखात पांडुरंगपूर, पौंढरी क्षेत्र, पांढरी, पांढरीपूर अशी या क्षेत्राची नावे आलेली असले तरी होयसळ वंशीय वीर सोमेश्वर यादव यांच्या लेखात कन्नड आणि संस्कृत अशा दोन भाषांमध्ये पंडरंगे असे नाव योजले आहे. हेच या क्षेत्राचे मूळ नाव आहे आणि ते हिप्परगे, सोन्नलगे, कळबर्गे इत्यादी कन्नड ग्रामनामाप्रमाणे पंढरपूरचे कानडेपण स्पष्ट करणार आहे. यात मुळीसच संशय नाही. पंढरपूर या विठ्ठलाच्या क्षेत्राचे पंडरंगे हे मूळ कन्नड नाव असल्याचा हा अभिलेखीय पुरावा आहे. हा पुरावा असे स्पष्टपणे सिद्ध करतो की पांडुरंग, पांडुरंग क्षेत्र, पांडुरंगपूर, पौंडरीक क्षेत्र, पुंडरीक इत्यादी सर्व शब्द आणि त्या शब्दांतून सूचित होणाऱ्या धारणा पंडरंगेतून उगम पावल्या आहेत. विठ्ठल क्षेत्र असलेल्या पंडरंगेच्या संस्कृतीकरणाने जशा पुंडलिकाला जन्म दिला होता तसाच पांडुरंग या क्षेत्रनामालाही जन्म दिला होता.
आज आपण पांडुरंग हे विठ्ठलाचे पायरनाम मानतो, परंतु प्रारंभी काही काळ तरी ते पंडरंगे या क्षेत्रनामाचेच संस्कृतीकरण झालेले पर्याय नाम होते. पांडुरंग क्षेत्र, पांडुरंगपूर ऐवजी केवळ पांडुरंग एवढीच संज्ञा पंढरीसाठी वापरली जात होती. नामदेव गाथ्यात वाराणसी आणि पंढरी यांच्या महात्म्याची तुलना करणारा एक अभंग पंढरी महात्म्य गाण्याच्या निमित्ताने आलेला आहे. या अभंगात नामदेवानी पांडुरंग हा शब्द पंढरी क्षेत्र या अर्थाने अनेकदा वापरला आहे. ही माहिती राची ढेरे यांच्या श्री विठ्ठल एक महासमन्वय या पुस्तकातून घेण्यात आली आहे.